चहाकडे बघून एकच पटकन सांगता येईल, ते म्हणजे कोकणातल्या समस्त म्हशी गाभण नाही आहेत. अशा प्रसन्न सकाळी ब्रेकफास्ट करायला मी पोचलो आहे पडघवली या खूप प्रसिद्ध कादंबरीचं नाव असलेल्या गावामध्ये. त्याच्याजवळ जांभूळपाडा नावाचं जे प्रॉपर Location आहे त्या ठिकाणी भागवतांच्या अन्नपूर्णा भोजनालयामध्ये. आणि आत्ता भोजन करणार नाही आहे सकाळी सकाळी, तर यांच्याकडे ब्रेकफास्टला म्हणजे नाश्त्याला काय काय पदार्थ आहेत, अशा सुंदर वातावरणामध्ये काय काय मला आज इथे ऑप्शन्स मिळत आहेत आणि काय काय चवी आहेत ते मी खाऊन तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर छान पारंपरिक असा ब्रेकफास्टचा आयटम्स सगळे समोर आलेले आहेत मेनूमधले. सो इथे आहे थालीपीठ, इथे आहे त्याचं दही त्याच्या असोसिएटेड आणि इथे आहे छानपैकी ठेचा. सो थालीपीठ आणि ठेचा असा एक छान कॉम्बो इथे आहे. दुसरं पारंपरिक आपल्याकडे कोकणामध्ये पै पाहुणे आल्यानंतर जो करायचा एक ट्रेडिशनल पदार्थ आहे आंबोळी, तो आणि नारळाची ट्रेडिशनल चटणी. त्याचबरोबर पंजाबीमध्ये हा आलू पराठा आहे आणि त्याच्याबरोबर हे सॉस दिलेला आहे. तर मी सगळे पदार्थ खाणार आहे आणि त्याच्या टेस्ट कशा कशा आहेत ते लगेच सांगणार आहे. पण जो खमंग वास येतोय सगळ्यात जास्ती तो म्हणजे या थालपीठाचा. सो मी सुरुवात करतोय थालपीठापासून, लगेच सांगतो याची चव कशी येते.
अतिशय प्रमाणात जमलेली भाजणी, त्याच्या भाजणीची ओरिजिनल टेस्ट, कांदा आहे, कोथिंबीर आहे आणि हेवन तिखटपणा पण जेवढा पाहिजे तेवढाच ॲप्रॉप्रिएट आहे. अमेझिंग हे थालीपीठ जमलेलं आहे. वा, हे जर पुण्यात मिळत असतं ना आठवड्यातून 1-2 दिवस तर मी नक्कीच हे खाल्लं असतं. नेक्स्ट आंबोळी. आंबोळी आधी नुसतीच खाऊन बघतो. नॉर्मली आंबोळी जिथं खातो आपण ती डोशाच्या अंगावर गेलेली असते, पण ही नाही, प्रॉपर आंबोळी जशी लागते तशी लागते. चटणी टेस्ट करतो. चटणी टू डाय फॉर आहे. फ्रेश कोकोनटची जे काही चव आहे, म्हणजे सकाळीच त्यांनी केलेलं असणार आहे ग्रेटिंग वगैरे, अमेझिंग. सो हे कॉम्बो एक नंबर. पुढे हा आहे आलू का पराठा. आलू का पराठावर एका चित्रपटाची आठवण झाली. आलू का पराठा, if I can't pronounce it I won't eat it, असा एक डायलॉग एका चित्रपटामध्ये. चुकून तुम्हाला चित्रपट माहिती असेल तर नक्की सांगा. हा इंग्लिश चित्रपट आहे, UK best कंपनीने बनवला. मी हा आलू का पराठा आता टेस्ट करतो. वाच, एक नंबर. आपला जेवढा लसूण असायला पाहिजे, प्रॉपर हिंट ऑफ गार्लिक ज्याला म्हणतो आपण, त्या टाईपचा हा आलू का पराठा प्रॉपर त्यात टेस्ट आलेली आहे. आणि बटाटा जो आहे प्रॉपर शिजलेला आहे, तिखट जे आहे प्रॉपर आहे, आल्याची जी टेस्ट लागायला पाहिजे कॉम्बोमध्ये सुरेख आहे. थालीपीठ आणि जो ठेचा दिला यांनी त्यात मला जास्त तर इंटरेस्ट वाटायला लागला, कारण त्याचा सुगंध मगाचपासून दरवळतोय आणि त्यांनी खूप जास्त भूक लागते. ठेच्याचा वेगळाच दर्जा आहे, अजिबात त्रास होणार नाही या टाईपचं ते मिरचीचं कॉम्बो त्यांनी केलेलं आहे. इनफ तिखट आहे, खूप भळाभळ तिखट आहे, अशातल्या काही गोष्ट नाही. मस्त. ओव्हरऑल हे तीन पदार्थ मला खूप जास्त आवडलेले आहेत आणि रेटिंगमध्ये करायला नाही पाहिजे पण स्टील रेटिंगमध्ये हे 10 आउट ऑफ 10 आहे. तिन्ही पदार्थ 10 आउट ऑफ 10, नो डाऊट. थालपीठाबद्दल बोलायचं झालं तर ते विशेष आवडलेलं आहे. खमंग, खुमासदार आणि असं प्रॉपर क्रिस्पी ज्याला म्हणता येईल असं थालीपीठ होतं. आणि इन्ग्रेडियंट्स तर त्यातले वाच. सो माझ्याकडनं थालपीठाला सगळ्यात जास्ती मार्क. बाकीचे दोन पदार्थही उत्कृष्टच होते, पण थालीपीठ असं कधी कधी एखादा पदार्थ खूप आवडून जातो एखाद्या ठिकाणचा, तसं थालीपीठ आत्ता आवडून गेलेलं आहे. अजूनही बाकीचे पदार्थ येतात त्यांचे, तर थोडी वाट बघूया, कारण ते सगळं इथं ऑर्डर दिल्यानंतर गरम गरम येतं, त्यामुळे थांबावं लागतं.
ज्याच्या सुगंधाने तुमची भूक प्रचंड वाढते असा पदार्थ आलेला आहे, तो म्हणजे मिसळ. आणि नो फ्रिल मिसळ, म्हणजे खूप काही पदार्थ आहेत अशातले काही गोष्ट नाही आहे. तर मी चेक करतो यात काय काय आहे ते आणि तुम्हाला सांगतो. वर छानपैकी शेव दिसते, आतमध्ये हा हिरवा वाटाणा आहे आणि सुगंधाने ऑलरेडी असे लाळ ग्रंथी फुल ॲक्टिव्ह आहेत. कोकणी लोकांनी कोकणामध्ये कोकणी लोकांनी ही मिसळ पदार्थ वेगळ्याच प्रकारे मास्टर केलेला आहे. अतिशय जेन्युइन, ऑथेंटिक आणि बेसिक छान रॉ टेस्ट जी हवी असेल मिसळची तर ती हीच. आता मी मस्तपैकी त्याच्यावरती कांदा पेरतो, टेक्निकली पेरतो आणि तसा जो इंटेंडेड टेस्ट आहे त्याची ती घेतो. वा, एक लेवलवर ही मिसळ खाऊन कोणालाही कधीही त्रास होणार नाही, पण चव अतिशय उत्कृष्ट दर्जाची आहे. जगास इथं आल्यानंतर ही मिसळ खाल्लीच पाहिजे या कॅटेगरीमध्ये. थालीपीठ I will rate number 1 आणि त्यानंतर मिसळ नंबर 2. तसेच सगळेच पदार्थ अतिशय छान आहेत, पण मिसळ पण विशेष छान आहे. महाराष्ट्रीयन खास पदार्थ आपला जो आहे वडापाव, तो आलेला आहे. 2 पाव, 2 अतिशय छान वडे, सुगंध ऑलरेडी येतोय, त्याच्यावरती कोथिंबीर टाकलेली आहे, इथे सॉस आहे, इथे चटणी आहे खोबऱ्याची, कोरडी चटणी आणि 2 छान तळलेल्या मिरच्या आहेत. म्हणजे काय इन्व्हिटेशनच आहे की हे पटकन संपवण्यासाठीचं. जकास सुगंध जो वड्याचा येतोय तो अमेझिंग आहे. तर मी चेक करतो वडा कसा आहे ते. मुळात वड्याचं कव्हर जे आहे ते अतिशय प्रॉपर प्रमाणामध्ये अगदी बारीक करतात, त्याला ती चवच लागत नाही पिठाची, तसंही नाही आहे. आणि अगदी जाड जूड असं कव्हर करतात, त्यात मजा नसते. तर हे प्रॉपर प्रमाणात जमलेलं आहे आणि सुगंध जो आहे लसणाचा आणि आल्याच्या पेस्टचा फार सुंदर होतोय.
नाही, म्हणजे वडा जो आहे ना तो 0 नंबरला आहे, सगळ्यात टॉप क्लास. थालीपीठ, आंबोळी, मिसळ, पराठा या सगळ्यांमध्ये हा जो आहे तो उच्च क्रमांक 0. इथून खाली क्रमांक चालू होतात. इतका सुंदर यांचा हा वडा आहे. सुपर डुपर वडा, चविष्ट, मस्त. आणि थोडीशी मिरची खाल्लीच पाहिजे वड्याबरोबर. सो वा, सॅटिस्फाईंग. आपल्या स्वप्नातलं जे गाव असतं, डोंगर, दर्या, नदी, छान भरपूर वाढलेली झाडं, पक्षी, आणि एक्झॅक्टली ते गाव जे आहे ते म्हणजे हे अतिशय छान गाव पडगवलीमधलं हे आहे जांभूळपाडा. आणि या जांभूळपाड्यामध्ये मी खातोय असे छान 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 पदार्थ. अजूनही त्यांच्याकडे उपमा, पोहे, शिरा वगैरे असतं, पण आता बस मी काही ते मागवणार नाही. आणि खाऊन आता जेवण जायचं इक्विव्हॅलंटच आहे. चहा आलेला आहे गरम गरम वाफाळता. चहाकडे बघून एकच पटकन सांगता येईल ते म्हणजे कोकणातल्या समस्त म्हशी गाभण नाही आहेत. सो प्रॉपर भरपूर दूध टाकलेला हा चहा आहे. मी चहाबरोबर मसालाचा प्रयोग आपल्याकडे सगळ्या पदार्थांमध्ये करतात, तसा चहामध्ये मसाल्याचा प्रयोग केलेला आहे. ते म्हणजे वेलदोड्याची इसेन्शियल जेवढी क्वांटिटी पाहिजे चहामध्ये तेवढी परफेक्ट टाकलेली आहे. आणि हा बराचसा दुधाचा चहा आहे, याला आपण चाय म्हणूया, टेक्निकली चहा असा नसतो. सो हा जो चाय पदार्थ आहे हा अतिशय झकास म्हणजे मधुर असा चहा आहे. आणि अशा पावसाच्या वातावरणामध्ये असा गरम गरम चहा आणि एवढा चविष्ट खूप छान लागतोय, मस्त. तर मी हा ब्लॉग आता इथे संपवतो. मित्रगुरू साइन ऑफ करत इथून आणि परत भेटूया आपण पुढे कुठल्या तरी दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Thank you.